जयसिंगपूर इथं हेरवाडे कॉलनीमध्ये सुरू असलेल्या श्री त्रैलोक्य महामंडल आराधना महामहोत्सवात गणाधराचार्य श्री एकशे आठ कुंतुसागरजी महाराज यांना भक्तवत्सल या उपाधीनं गौरवण्यात आलं. समस्त श्रावक श्राविका मंदिर विश्वस्त श्री त्रैलोक्य महामंडल आराधना महामहोत्सव समिती, दक्षिण भारत सभेचे वीर सेवादल, वीर महिला मंडळ, हेरवाडे कॉलनी परिसर, सकल दिगंबर जैन समाज जयसिंगपूर यांच्याकडून प्रदान करण्यात आला. यावेळी त्यागमूर्ती समंत भद्रनंदीजी महाराज यांनाही युवारत्न त्यागमूर्ती या उपाधीनं गौरवण्यात आलं. खासदार संजय काका पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, उत्तम पाटील, भालचंद्र पाटील, मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी यांच्या हस्ते हा गौरव करण्यात आला. गणाधराचार्य कुंथुसागर महाराज यांनी शांती नंदीजी महाराज यांना बालाचार्य आणि समंत भद्रनंदीजी महाराज यांना एलाचार्य पद दिलं. दरम्यान सकाळी सुप्रभात झालं. यावेळी त्यानंतर सौधर्म इंद्र मिरवणुकीनं आगमन, विश्वशांती महायज्ञ, भगवंतांवर अभिषेक झाला. मानसी जुगळे यांनी हत्तीवरून जलकुंभ आणलं. त्यानंतर त्रैलोक्य आराधना विधान झाले. यामध्ये आज अठ्ठ्याऐंशी बीजाक्षर अर्घ्य, सात अष्टक, सात जयमाला, चौदा पूर्णाघ्य झाले. त्यानंतर शीतल पाटील यांच्या हस्ते हत्तीवरून विधानमंडलावर पुष्पवृष्टी करण्यात आली. संध्याकाळी दीपक अकिवाटे हत्तीवरून जिनवाणी शास्त्राची मिरवणुकीचा मान मिळवला. दरम्यान खासदार संजय काका पाटील, आमदार प्रकाश आवाडे, भालचंद्र पाटील, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील बोरगावकर यांच्या वतीनं उत्तम पाटील बोरगावकर यांनी आणि इतर मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. रात्री संगीत आरती, सांस्कृतिक कार्यक्रम झाले. गणाधराचार्य कुंथुसागर महाराजांना भक्तवत्सल उपाधी, श्री त्रैलोक्य महामंडल आराधना महामहोत्सव, विविध धार्मिक विधी करण्यात आले.